गुरुपौर्णिमेच्या दिवशीच शिक्षकांना आंदोलनाची वेळ आली आहे. नाशकामध्ये आदिवासी संघटनांनी बेमुदत धरणे आंदोलन केलंय. आंदोलनात वर्ग 3 आणि 4चे कर्मचारी सहभागी झालेत. नाशकामध्ये बिऱ्हाड आंदोलनाला सुरुवात झाली आहे. आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर Nashik पोलिसांचा मोठा फौजफाटा तैनात करण्यात आलाय. आज नाशिकच्या आदिवासी कार्यालयामध्ये जिल्हाधिकारी कार्यालयावर हा मोर्चा काढणार आहे. गुरुपौर्णिमेच्या दिवशीच शिक्षकांवर आंदोलनाची वेळ आलेली आहे. या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर पोलिसांचा फौजफाटा तैनात केला गेलेला आहे. या शिक्षकांच्या नेमक्या काय मागण्या आहेत? नाशकामध्ये आदिवासी संघटनांनी बेमुदत धरणे आंदोलन पुकारलेलं आहे. आंदोलनामध्ये वर्ग 3 आणि 4चे कर्मचारी हे सहभागी झालेले आहेत. यासह संघटना वतीनं हे बेमुदत धरणे आंदोलन सुरू केलं गेलेलं आहे. बिऱ्हाड आंदोलन असे आंदोलनाला नाव दिलं गेलेलं आहे. अगदी गुरुपौर्णिमेच्या दिवशीच या शिक्षकांवर ही आंदोलनाची वेळ आलेली आहे. आपल्या विविध प्रलंबित मागण्यांसाठी हे सर्व आंदोलनाला बसलेले आहेत.